महाराष्ट्राच्या आध्यात्मिक परंपरेचा जागर मार्डीत संततधार पावसातही विठ्ठल बिरुदेव यात्रा उत्साहात संपन्न. फटाके बंदीचा ऐतिहासिक निर्णय समाजाने पाळला. महाराष्ट्राच्या लोकदैवत परंपरेतील अत्यंत महत्त्वाचा सोहळा असलेल्या श्री विठ्ठल बिरुदेव यात्रेने मार्डी नगरीत उत्साहाचे आणि भक्तीचे वातावरण निर्माण केले. दिवाळी सणामध्ये भाऊबीजेच्या शुभ मुहूर्तावर श्री क्षेत्र यमाई देवी आणि श्री नागनाथ महाराजांच्या साक्षीने ही यात्रा मोठ्या भक्तिभावाने संपन्न झाली. विशेष म्हणजे यंदा वरुण राजाची हजेरी असतानाही भाविकांनी आपला उत्साह कायम ठेवला. यात्रेला सायंकाळी साडेसहा वाजता सुरुवात झाली. मानकरी भानुदास बनसोडे यांच्या निवासस्थानापासून गावातून मिरवणुकीला प्रारंभ झाला. या मिरवणुकीत आंबील व प्रसादाचा मान असलेले मुडके परिवार अग्रभागी होते. त्यांच्याकडून आंबील प्रसाद घेऊन मिरवणूक मोठ्या उत्साहाने मंदिराकडे प्रस्थान झाली. मार्डीतील धनगर समाजाने या यात्रेचे अत्यंत नियोजनबद्ध आयोजन केले. संपूर्ण परिवारासह काढलेल्या या मिरवणुकीला गावातील इतर समाजाच्या मंडळींनीही उत्साहाने उपस्थिती लावली, ज्यामुळे यात्रेची शोभा वाढली आणि सामाजिक एकोप्याचे दर्शन झाले. पावसाची संततधार कायम असल्यामुळे यावर्षी प्रसादाचे आयोजन श्री विठ्ठल बिरुदेव मंदिराऐवजी श्री नागनाथ मंदिर येथे करण्यात आले होते. मुसळधार पाऊस आणि भाविकांची गर्दी यामुळे एक भक्तिमय आणि भारावलेले वातावरण तयार झाले होते. यात्रेदरम्यान सुमारे दीड हजार भाविकांसाठी महाप्रसादाचे भव्य आयोजन करण्यात आले होते. प्रसादात डाळ, भात, खीर, आंबील आणि श्री नागनाथ देवस्थानकडून गोड खाद्यपदार्थांचा समावेश होता. हा महाप्रसाद आणि संपूर्ण व्यवस्थापनाची जबाबदारी जय मल्हार तरुण मंडळ व ओवीकर मंडळाने यशस्वीपणे पार पाडली. तसेच यावर्षी नेतृत्वाची धुरा हनुमंत मिसाळ आणि लहू गवळी यांनी अत्यंत सुंदररित्या सांभाळली, त्यामुळे त्यांचे मनपूर्वक आभार मानण्यात आले. यात्रेतील सर्वात महत्त्वाचा आणि उत्सुकतेचा क्षण म्हणजे मंदिराचे मुख्य पुजारी बिरुदेव सिद्धराम बनसोडे यांची झालेली भाकणूक. या भाकणुकीतून पुढील वर्षासाठी महत्त्वाचे संकेत मिळाले. पाऊस चांगला होईल आणि मिरगाची पेरणी उत्तम होईल, रोगराई भरपूर वाढेल, पण जो भक्ती करेल त्याला देव जाड घोंगड्याखाली संरक्षण देईल. राजकीय परिस्थिती समाधानकारक राहील, मात्र कोण्या एका कोपऱ्यात थोडा गोंधळ संभवतो. धान्याचे बाजारभाव दोन ते अडीच किंवा तीन पर्यंत चालेल, त्यानंतर लोकांच्या इच्छेप्रमाणे बदलेल. भाकणूक झाल्यानंतर भाविकांनी नृत्य खेळून आणि ढोल ढोल सांजाच्या गजरात देहभान विसरून आनंद व्यक्त केला. पाऊस असूनही सर्वजण मोठ्या भक्तिभावाने या उत्साहात सहभागी झाले. विशेष म्हणजे यावर्षी यात्रेतील सर्वात महत्त्वाचा आणि प्रशंसनीय निर्णय म्हणजे फटाक्यांवर पूर्णतः बंदी ठेवण्यात आली होती. या निर्णयाला संपूर्ण समाजाने उत्स्फूर्त आणि सकारात्मक प्रतिसाद दिला. त्यामुळे कोणत्याही प्रकारच्या आवाजाचे वा प्रदूषणाचे गालबोट न लागता मिरवणूक अत्यंत शांततेत आणि शिस्तबद्धरित्या रात्री दहा वाजता पूर्ण झाली.
यंदा यात्रेतील एक महत्त्वाचा आध्यात्मिक भाग ठरला तो म्हणजे रात्रीच्या वेळी ओवीकर मंडळाकडून ओवी गाऊन श्री विठ्ठल बिरुदेवाची कथा श्रोत्यांपर्यंत पोहोचवण्यात आली. पारंपरिक ओवी गायनाच्या माध्यमातून देवाचा महिमा आणि कथा ऐकण्यासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती, ज्यामुळे भक्तिमय वातावरणात अधिक भर पडली. समाजाने दाखवलेला हा समजूतदारपणा आणि सहकार्य वाखाणण्याजोगा ठरला. तसेच गावातील सर्व नेते मंडळींची उपस्थिती देखील लक्षणीय होती. अशा प्रकारे मार्डीची श्री विठ्ठल बिरुदेव यात्रा भक्ती, एकोपा आणि पारंपरिक भाकणुकीच्या संदेशासह यशस्वीरित्या संपन्न झाली.